नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनेलवर. तर आज तुम्हाला मी सांगणार आहे, जसं की समजा तुम्हाला माहिती असेल की मॅपमध्ये आपण एखादं लोकेशन सर्च केल्यानंतर तिथे तुम्हाला माहिती असेल जे की तुम्ही एखाद्या दुकानाचं नाव किंवा कुठलं दु एखाद्या मॉलचं जर नाव सर्च केल्यानंतर ते मॅपमध्ये तुम्हाला माहिती आहे सेव्ह असतं, त्यामुळे सगळी त्याची माहिती आणि डिटेल्स खाली येते. तर ती कशा पद्धतीतून करतात ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. विदाऊट स्किप करता आजचा व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल. जसं की समजा तुमचं एखादं दुकान असेल किंवा मॉल असेल किंवा जरी तुमचं घर असेल ते लोकेशनमध्ये जर तुम्हाला दावायचं असेल, जसं की तुम्ही तुमचं घर आहे ते खाली तुमचा फोटोसुद्धा त्यात अपलोड करतात आणि त्याच्याविषयी डिटेल्ससुद्धा लिहू शकता. जसं की तुमचा मॉल असेल, मॉलविषयी डिटेल्स लिहू शकता. जसं की समजा एखाद्याला समजा तुमच्या मॉलमध्ये यायचं असेल, त्याला जर माहिती नसेल की हा मॉल कुठे आहे, तर तो स मॅपवर जर समजा त्यांनी सर्च केल्यानंतर सगळे डिटेल्स तिथे भेटून जाईल. तुमचा नंबरसुद्धा तुम्ही खाली कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देऊ शकता. ते कशा पद्धतीतून देतात ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकन ही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करीन त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर चला आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करू. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो, ज्या की मी सगळ्या स्टेप सांगणार, एकदम सिम्पल स्टेप आहे, जास्त काही अवघड नाही, फक्त विदाऊट स्किप करता पाहायचं आहे. आणि विदाऊट स्किप करता पाहिलं तर समजा तुम तुम्हाला नंतर प्रॉब्लेम येणार नाही, इझिली तुम्ही ती ॲड करू शकता. जर तुम्हाला घर ॲड करायचं असेल किंवा दुकान किंवा मॉल कुठलीही गोष्ट तुमची असेल ती ॲड करू शकता. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो तुम्हाला काय करायचं आहे. सगळ्यात पहिले तर एक कमेंट्स करायचं आहे. ही ट्रिक जी की मी सांगितलं, ही ट्रिक तुम्हाला माहिती होती की नाही कमेंट्समध्ये सगळ्यात पहिले मला सांगायचं आहे. आणि जास्तीत जास्त लाईक्स आणि कमेंट्स करायचे आहेत. आपण लईत लई लाईक गेम तो ठेवला आहे पंचवीस ठेवला आहे आणि कमेंट्स आपण दहा ठेवल्या आहेत. ओके, हे कंप्लीट करून टाका. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे, मॅप हे ओपन करून घ्यायचं. प्रत्येक फोनमध्ये हे मॅप असतं, अशा पद्धतीचा काहीचा ओपन झाल्यानंतर येतो. ओके, त्यानंतर खाली बघू शकता तुम्हाला ऑप्शन्स भेटून जातात, गो, सेव्ह आणि बघू शकता मोर प्लसचा एक आयकॉन आहे, त्यानंतर अपडेट, अशा पद्धतीचे बरेचसेच आयकॉन्स आहेत. तर तुम्हाला काय प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, जे की चार नंबरचा आयकॉन आहे त्यावर तुम्हाला सिम्पली क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर बघू शकता काहीसा तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. एकदम सिम्पल आहे आणि एक दोन ते तीन मिनिटाचा आपला व्हिडिओ होणार आहे, जास्त काही मोठा व्हिडिओ होणार नाही. सगळ्यात पहिले तर बघू शकता इथे तुम्हाला एक चार ते पाच ऑप्शन्स आहेत बघू शकता वर. तर त्यातील आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले ॲड प्लेसवर क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, ॲड प्लेसवर क्लिक केल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं अशा पद्धतीने लोडिंग येईल आणि त्यानंतर सगळी काय डिटेल्स तुमच्यासमोर अशा पद्धतीची ओपन होऊन जाईल. सगळ्यात पहिले तर तुम्हाला इथे सगळी तुमची काय डिटेल्स असेल ते सगळी भरून घ्यायची, जी बघू शकता इथे जी डिटेल्स लिहिली आहे सगळी तुम्हाला डिटेल्स भरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं लोकेशन आहे ते लोकेशन इथे बघू शकता, ह्याच्यावर क्लिक करून तुमचं लोकेशन सर्च करून तिथे लोकेशन तुम्हाला द्यायचं आहे. ओके, ते लोकेशन दिल्यानंतर बघू शकता इथे जी की लोकेशन आहे खाली तुमचं इझिली येऊन जाईल. त्यानंतर ॲड मोर डिटेल्स आहे, याच्यावर क्लिक करून घ्यायचं. मोर ॲरो आहे तुम्ही बघू शकता इकडे होता. ओके, त्या ॲरोनंतर तुम्ही बघू शकता इथे सगळी माहिती आहे, जी की माहिती आहे तुम्ही वाचून सगळी भरू शकता. वेबसाईट जर जी की काय सगळे डिटेल्स दिली असते त्यांनी विचारले सगळी द्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले ॲड फोटोवर क्लिक करायचं आहे आणि गॅलरीतून तुमचा जो की कुठला मॉलचा फोटो असेल, दुकानाचा फोटो किंवा कुठला तुम्ही फोटो टाकणार असेल तो फोटो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर सगळ्यात पहिले इथे सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सांगतो जे काही आपली सगळी प्रोसेसिंग होईल आणि ती सबमिट होऊन जाईल. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो लईतलं एक आठवडा ते किंवा एक महिनासुद्धा घेऊ शकतो, कुणाकुणाचं पंधरा दिवसातसुद्धा होतो. त्यामुळं असं नाही की लगेच केलं केलं दुसऱ्या दिवशी तुमचं लगेच गुगल मॅपमध्ये जे की लोकेशन तुम्ही सेव्ह केलं आहे ते दिसून जाईल असं नाही. त्यासाठी तुम्हाला सांगतो थांबावं लागणार आहे, एक आठवडा किंवा एक महिनासुद्धा लागू शकतो. हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला ही गोष्ट माहिती होती का नाही, ही सेटिंग जे की मी आत्ता सांगितलं आहे ही सेटिंग तुम्हाला माहिती होती का नाही कमेंट्समध्ये सर्वांनी सांगा. तर चला आपण भेटू उद्याच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.